हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गास जोडणारा जालना नांदेड द्रुतगती महामार्गाच्या कामाला आता वेग मिळतो आहे. या प्रकल्पाच्या सहा बांधकाम कंत्राटासाठी मंगळवार दिनांक एकवीस रोजी चार स्थापत्य अभियांत्रिकी कंपन्यांना सर्वात कमी बोलीदार म्हणून घोषित करण्यात आलं आहे. जालना नांदेड द्रुतगती महामार्गात जालना, परभणी व नांदेड जिल्ह्यांचा समावेश आहे. या महामार्गाची एकूण लांबी एकशे ऐंशी किलोमीटर आहे. जाणून घेऊयात कसा असेल हा मराठवाड्याच्या समृद्धीचा महामार्ग आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. जालना नांदेड द्रुतगती मार्ग हा maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाद्वारे सहा पदरी प्रवेश नियंत्रित महामार्ग प्रकल्प म्हणून विकसित केला जातोय. हा मार्ग नांदेड, हिंगोली, परभणी आणि जालना जिल्ह्यासाठी मुंबई आणि पुढे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टला थेट जलद कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. एकशे एकोणऐंशी पॉईंट पंच्याऐंशी किलोमीटरवर विस्तारलेला जालना नांदेड द्रुतगती मार्ग समृद्धी महामार्गावर जालना येथून सुरू होतो. नांदेड, देगलूर आणि पुढे तेलंगणा एन एच एकशे एकसष्ट वर समाप्त होण्यापूर्वी परभणी आणि नांदेड जिल्ह्यातून जातो. या सहा लेन expressway चे डिझाईन एकशे वीस किलोमीटर प्रतितास वेगाने असेल. या द्रुतगती मार्गाचे वैशिष्ट्य म्हणजे हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरच्या बांधकामासाठी वीस मीटर जागेची तरतूद यामध्ये करण्यात येणार आहे. हा प्रकल्प सहा पॅकेजेस अंतर्गत विकसित केला जाईल. सध्या देशातील सर्वात लांब द्रुतगती महामार्ग म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गकडे पाहिले जाते. हा सातशे एक किलोमीटर लांबीचा द्रुतगती महामार्ग आहे, जो राजधानी नागपूरला आर्थिक केंद्र असलेल्या मुंबईशी जोडतो. हा मार्ग राज्यातील दहा प्रमुख जिल्ह्यांमधून मार्गक्रमण करतो आणि इतर चौदा जिल्ह्यांना अप्रत्यक्षपणे जोडतो, ज्यामुळे maharashtraचा पूर्व प्रदेश आणि आर्थिक मुख्य प्रवाहातील पश्चिम क्षेत्र यांच्यात अखंड कनेक्टिव्हिटी प्रदान करतो. यात उल्लेखनीय बाब म्हणजे maharashtra सरकारनं राज्यातील प्रमुख जिल्ह्यांना मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाशी जोडण्यासाठी अतिरिक्त कनेक्टर किंवा प्रवेश नियंत्रित expressway विकसित करण्याचा प्रस्ताव दिलाय. असाच एक कनेक्टर म्हणजे जालना नांदेड ग्रीनफील्ड expressway आहे. या मार्गामुळे नांदेड ते मुंबई दरम्यानचा प्रवास हा अकरा तासांवरून केवळ सहा तासांवर येण्याचा अंदाज आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.